You're watching Ahmednagar City Channel.
Topkhana police station हद्दीत दिल्ली गेट परिसरात कॅफेच्या नावावर कंपार्टमेंट करून, पडदे लावून, अंधार करून शाळा कॉलेजमधील मुला मुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळालेल्या माहितीवरून तोफखाना पोलिसांनी कारवाई करून पोलीस अधिनियमन एकोणीसशे एक्कावन्न प्रमाणे एकशे एकोणतीस, एकशे एकतीस क क प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे, police head constable Dattatray Jape, Sunil Shirsat, Dinesh More, Bhanudas Khedkar, Ahmad Inamdar, Sudhir Khade, Sandeep Dhamane, Wasim Pathan, Suraj Sable, Satish Tribhuvan, Dattatray Kotkar, Shirish Tarte, Sumit Gawali आदींनी केली. Bureau report, A T V news, Ahmednagar.